ठाकरे साहेब कळू दिले नाही ते. यांनी फक्त तुमच्या आमच्यामध्ये विष पेरलं की शिवसेना जातीवादी करते. हे सगळं साफ खोट आहे. मी मुंबईला होतो, लक्षात ठेवा. भिवंडी, पनवेल, मुंबई, ठाणा या ठिकाणी लाखो लाखो मुसलमान बांधवांनी उद्धव साहेबांना एक मुख्य एक हाती पाठिंबा दिलेला आहे. माझं वाढलेलं भाषण थांबवतो. बरेच वक्ते बोलणार आहे ते. खरं तर माईक जरा जोरात असला असता तर लागला का चौकात उभारून कानपड्या कशा हाणती तसं हाणलं असते असेल तरी माफ करायला शिका, पण आपल्या माणसाच्या पाठीमागे खंबीर उभं राहायला शिका. त्याचं कारण आहे राजा हो, त्याचं करा तुम्ही नडू शकत नाही. विरोधकाला जर घोडा लावायचा आहे तर हे त्याच्यावरची माणसं पाहिजे, लक्षात ठेवा. आणि तुम्ही एकटं दुकटं जा तर मार खाऊन याल, बरोबर आहे नाही? भाजपनं या महाराष्ट्रात चार पाच लोक पाळले ते यांनी डाव आखला होता. निवडणुकीच्या पहिल्या काहीतरी करा, काही करा, पण हिंदू मुस्लिम दंगल घडवा. आणि खरंच मी हात हात जोडून मी विनंती करतो, तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला निर्णय घेतला. ज्या ज्या वेळेस भाजपवाल्यांनी जातीवादी वक्तव्य केलं कुणीही रागाला गेला नाही, सगळ्यांनी समजून घेतलं आणि महाराष्ट्रात कुठं देखील ठिणगी पडू दिली नाही. त्याच्यामुळे सगळ्या सगळ्या मुसलमान बांधवाला एकदा सल्यूट आहे. येत्या काळामध्ये आपणाला प्रणितीताई शिंदे यांना प्रचंड मताने निवडून द्या. आणि जी पार्सल आलंय तिकडून ती सांगते ऊसतोड्याचं पिलावर आहे म्हणून. ऐका आता, ऐका त्याची जरा कहाणी ऐका. यंदा घ्यायच्या नादात ती विसरलो होतं. काय झालं माहितीये का मला? मी आता येताना ऑफिसमध्ये येताना टीव्हीवर बातमी आली, सुशील कुमार शिंदे यांचा हिशोब घ्यायची वेळ आले. अरे एक गाबड्या नरसाळ्या, तुझा बाप जर आला ना, तुझा बाप जर आला ना तर सुशील कुमार शिंदेचा हिशोब घेऊ शकत नाही. राहिला प्रश्न तो ऊसतोडी कामगाराचा गाबडा असेल, तू आम्हाला फसवण्याचा प्रयत्न करू नको. अरे तू या असल्या गुन्ह्यामुळे तू तुला भाजपने आमदार केलं. अरे जातीवाद्या, काय रे त्याचं नाव?
राम सातपुते, राम सातपुते, राम सातपुते.
राम्या राम्या राम्या.
हे राम्या काय म्हणत होता माहित आहे का? मी ऊसतोड कामगाराचा पोरगा आहे. अरे राम्या, तो ऊसतोड कामगाराचा जर पोरगा आहे, अरे राजा, तो ऊसतोड कामगाराचा प्रश्न किती वेळा विधानसभेत मांडला याचं पहिलं उत्तर दे. किती लक्षवेधी लावल्या याचं उत्तर दे आणि माग सोलापूर जिल्ह्यात मत माग, नाहीतर सांगून ठेवतोय तुझ्या अवकातीत राहा. आमच्या शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, या नेत्यावर जर तू आजपासून खालच्या भाषेत टीका केली तर त्याच्यापेक्षा खालच्या भाषेत तुला चिखलात ठेवून आपल्याशिवाय सोडणार नाही. एवढं म्हणून.